नमस्कार, मी Harshad Mane. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज गुढीपाडव्यानिमित्त एका नवीन संकल्पनेचा श्रीगणेशा मी केला आणि ती संकल्पना म्हणजे मराठी वेंचर फंड. मराठी उद्योजकांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी आपण एक स्वतःचा मराठी माणसांचा व्हेंचर फंड उभा करण्यासाठी आता सुरू सुरुवात केलेली आहे. मराठी वेंचर फंड ही संकल्पना काय आहे? तर पहिली गोष्ट म्हणजे की मराठी उद्योजकांमध्ये म्हणजे मराठी स्टार्टअप्समध्ये आपल्याला गुंतवणूक करण्यासाठी आपण हा मराठी गुंतवणूकदारांचा एक फंड तयार करतो आहोत. याचा कॉर्पस एक शंभर करोडचा करण्याची आपली मनीषा आहे. तर ह्या फंडाची जी संकल्पना ही साधारणतः दोन तीन वर्षांपूर्वी माझ्या डोक्यामध्ये आली होती. कारण एक कंपनी सेक्रेटरी म्हणून मी स्वतः प्रॅक्टिसिंग सी एस आहे. मी कॉर्पोरेट विश्व मागची पंधरा वर्ष बघतो आहे, मागची दहा वर्ष स्टार्टअप विश्व बघतो आहे आणि हे वेगळे स्टार्टअप जे आहेत हे कशा पद्धतीने व्हेंचर कॅपिटलिस्ट किंवा एंजल इन्व्हेस्टर्सकडून पैसे गोळा करतात, इन्व्हेस्टमेंट उभी करतात, कोट्यावधींची इन्व्हेस्टमेंट उभी करतात हे मी बघितलं आहे. आणि मला नेहमी हा प्रश्न पडायचा की अशा पद्धतीने आपले मराठी स्टार्टअप्स का उभे पैसे उभे करू शकत नाही? तर त्याची अनेक कारणं आहेत, ती त्या कारणांकडे सध्या आपण नको वळूया, कारण ती उद्योजकतेची कारणं आहेत. महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण जर म्हणतोय की मराठी उद्योजकांनी पुढे आलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे, तर एक मराठी समाज म्हणून आपलं कर्तव्यसुद्धा आहे की आपण या मराठी उद्योजकांच्या मागे एक लॉबी क्रिएट केली पाहिजे. ती लॉबी ग्राहकांची असेल, त्याचप्रमाणे ती लॉबी गुंतवणूकदारांची सुद्धा असली पाहिजे आणि ही या मुख्य मराठी व्हेंचर फंडाची संकल्पना आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हा फंड कुठल्या प्रकारे उभा राहणार, कारण जेव्हा तुम्ही लोकांकडून पैसे गोळा करता तेव्हा ते पैसे गोळा करण्याची जी कायदेशीर तरतूद आहे, तर एकतर तुम्ही एन बी एफ सी असू शकता किंवा बँक असू शकता जी आर बी आयच्या अंडर येते, किंवा तुम्ही व्हेंचर कॅपिटलिस्ट असू शकता जे सेबीच्या अंतर्गत येतात. ह्यांनाच फक्त अशा पद्धतीने पैसे गोळा करून इन्व्हेस्टमेंट करण्याची परमिशन आहे. काही वर्षांपूर्वी सेबीने एक नवीन संकल्पना आणली. व्हेंचर कॅपिटलिस्ट ही जी संकल्पना आहे तिलाच तिने थोडंसं अजून विस्तृत केलं आणि एक नवीन संकल्पना आणली, त्याचं नाव आहे alternative investment funds, A I F. या ए आय एफमध्ये तीन कॅटेगरीज आहेत. त्यातली कॅटेगरी वन जी आहे ही स्टार्टअप्समध्ये गुंतवणूक करू शकते.
तो सुदैवाने असा एक A I F category one fund आपल्या संपर्कामध्ये आला आणि त्यांनी अशा पद्धतीने आपल्याला मराठी वेंचर फंड उभा करून त्यांच्यामार्फत आपल्याला ह्या स्टा मराठी स्टार्टअप्समध्ये गुंतवणूक करता येईल अशी आपल्याला एक तरतूद करून दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे आपण हा जो मराठी वेंचर फंड आहे हा आपण त्या ए I F category वनच्या माध्यमातून आपण तयार करणार आहोत आणि ह्या ए आय एफच्या माध्यमातूनच ही गुंतवणूक होणार आहे. आता ह्याच्यामध्ये जे गुंतवणूकदार आहेत हे गुंतवणूकदार किमान पंचवीस लाख पुढच्या पाच वर्षांमध्ये गुंतवू शकतील अशा पद्धतीचे आपल्याला लागणार आहेत. शंभर कोटी हा आकडा जरी आपल्याला मोठा वाटत असला तरी पंचवीस लाख गुंतवणूक करू शकणारे चारशे मराठी गुंतवणूकदार जर आपण गोळा केले तर हा फंड शंभर कोटींचा त्याला मूर्त रूप यायला वेळ लागणार नाही. हे पंचवीस लाख रुपये जे आहेत हे पंचवीस लाख रुपये एकत्र गुंतवायचे नाहीत. सध्याच्या घडीला आपल्याला फंड बरोबर फक्त म्हणजे गुंतवणूकदारांना फक्त एक कमिटमेंट करायची आहे. मात्र ही कमिटमेंट जी आहे लीगल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पुढच्या पाच वर्षांमध्ये पंचवीस लाख गुंतवू तुम्ही शकत असाल तरच ही कमिटमेंट तुम्ही करायची आहे. ही जी कमिटमेंट आहे ही कमिटमेंट आपल्याला फार जबाबदारीने करायची आहे. ज्यावेळेला या फंडकडे चांगल्या स्टार्टअप्स येतील, त्यांच्याकडे स्टार्टअप्स सतत पैशांसाठी मागणी करत असतातच, त्यासाठी ते पिच डेक्स त्यांचे पाठवत असतातच. पण जेव्हा एखादा पिच डेक हा त्या फंड मॅनेजरच्या पसंतीला उतरतो तेव्हा तो इन्व्हेस्टमेंट कमिटीकडे पाठवतो आणि ती इन्व्हेस्टमेंट कमिटी जी आहे ती इन्व्हेस्टमेंट कमिटी निर्णय घेते की आपल्याला ह्या स्टार्टअपमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे की नाही. तेव्हा इन तो फंड आपल्याला तो पिच डेक पाठवेल आणि त्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये गुंतवणूक करायची आहे. एका स्टार्टअपमध्ये साधारणतः दीड ते दोन लाखापर्यंत गुंतवणूक होते. आपण असं मानून चालू की एका स्टार्टअपला दीड ते दोन कोटी पाहिजे आहेत, एक शंभर एक गुंतवणूकदार आहेत फंड्सकडे, तर प्रत्येकाला साधारणतः दीड ते दोन लाखाची कमिटमेंट किंवा गुंतवणूक त्यांना करावी लागते. अशा पद्धतीने एक एखाद वर्षाला साधारणतः सात ते आठ लाखाची गुंतवणूक होते. म्हणजे हे साधारणतः ॲव्हरेज आहे. किती स्टार्टअप्स त्यांच्याकडे येत आहेत, किती स्टार्टअप्स ते पसंत करतायत, किती स्टार्टअप्स आपल्याकडे इन्व्हेस्टर्सकडे येत आहेत, ह्याच्यावर हे सगळं गणित अवलंबून आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की ए आय एफची इन्व्हेस्टमेंट ही रिस्की इन्व्हेस्टमेंट आहे. त्याच्यामुळे ज्यांचं रिस्क ॲपेटाईट, रिस्क घेण्याची क्षमता जास्त आहे अशा गुंतवणूकदारांनीच ह्या फंडमध्ये गुंतवणूक करावी. हे अत्यंत जोखमीची गुंतवणूक असते आणि त्याच्यामुळे ज्यांना जोखीम स्वीकारायची त्यांची तयारी आहे असे अशा लोकांनीच ही गुंतवणूक करावी.
सो अशा पद्धतीने हा मराठी व्हेंचर फंडचा आपण एक आपण एक पाया आज आपण पाडलेला आहे. आणि पंचवीस लाखाची कमिटमेंट करू शकणारे पुढच्या किंवा पंचवीस लाख पुढच्या पाच वर्षांमध्ये गुंतवणूक करू शकणारे चारशे गुंतवणूकदार आपल्याला अशा पद्धतीने उभे करायचे आहेत. आणि त्यासाठी तुम्ही सगळे ह्या उपक्रमात सहभागी व्हाल आणि हा फंड उभा करण्यासाठी मदत कराल आणि या सगळ्या मराठी स्टार्टअपच्या मागे उभे राहाल अशी मी आशा करतो.